चला, नवीन वर्षाच्या सर्वांना भरभरून शुभेच्छा. आपल्या प्रत्येक बॅचवर तीस टक्के ऑफर देण्यात आलेली आहे. त्याच्यापेक्षाही एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तू प्यायला गेला असेल, तू हा मित्र तुला संकट संकट समयी अडचणीत पैसे देणार नाही, पण अशा वेळेस तुला बराबर पैसे देतो. मग हे पैसे दिल्यावर काय होतंय, तुला कधी पॅकची माहिती नसली ते बळच पाजते आणि तुला मई शपथ आहे म्हणते. एखादा म्हणणार नाही मई शपथ आहे, त्या बापाची गरिबी आहे, अभ्यास कर, हे मई शपथ आहे, तू व्यसन सोडून दे, बायको लेकराकडे लक्ष दे, असा म्हणणारा दलिंदर एकही आपल्या नशिबात नाही. पण आज थर्टी फर्स्ट आहे, तू पिऊन आला, ठीक आहे, तुला घराची दरवाजा ओळखू येणं, तू लोकाचीच कडी वाजवायला आहे, है ना. जेव्हा घरच्यां बाहेरच्या बाहेर येऊन तुला हाणलं आणि घरात नेलं तेव्हा सकाळी कळालं तुला कुठं कुठं मार लागलाय. पण ते होण्या अगोदर आता तू बसलेला आहे आणि आता तुला नऊ दहा अकरा वाजता घरी पोहोचायचे. घरी पोहोचताना रस्त्याच्या चौका चौकामध्ये है ना, तुम्ही नीट घरी जावे म्हणून एक यंत्रणा उभी आहे, त्या यंत्रणेचं नाव आहे पोलीस यंत्रणा. मग ती पोलीस यंत्रणा काय करते, तू रस्त्यानं चलत असताना तू सुद्धा चालत नाही, गाडी चालताना याला शिवी दे, मोटरसायकल असेल तर कुत्र्याला लाथान, कुत्रं म्हणतंय जाऊ दे, कुत्र्यान कुत्र्याला लाथानली. मग एवढे कुटाने करत असताना तू जेव्हा जातो तेव्हा पोलीसवाले तुला गाडी अडवतात. तर गाडी अडवताना एक विनंती आहे, है ना, तू हा बराबर थांबायचं, नाहीतर पोलीसवाल्यानं गाडी थांबवली आणि तू हा काय केलं तर तू हा महत्त्वाची गोष्ट एवढं ब्रेक मारलं तू काचातून बाहेर आला, एवढी वाईट वेळ त्यावर येऊ नये, म्हणून don't drink and drive. कळलं का? दारू चालून गाडी चालू नका, जीवन एकदाच आहे, है ना, नजर हटी दुर्घटना घटी. आणि म्हणून की पोलीसवाल्यांनी कुठं कुठं लक्ष द्यावं. मी म्हणतो येणारा काळ तर एवढा बेकार होणार आहे, प्रत्येकाच्या घरापाशी एक पोलीस ठेवावा लागेल. बाहेर निघाला दे टप्पू, आत गेला दे टप्पू, टप्पू शिवाय लोक सुधरत नाहीत. इंग्रजांनी एवढं वर्ष आपल्याला मारलं तरी आपण सुधरलो नाही, हे तर आपले भारतीय लोक ह्यान मारल्यानं आपण सुधारणार आहेत का? नाही. Perfect answer. मुख्य गोष्ट आहे आता तू जाताना, मग जाताना पोलीसवाले तुला थांबवतील. थांबवल्यावर काय करतात, एक छान पद्धतीची एक मशीन असते, ती मशीन ती अशी तोंडाला धरतात आणि तोंडाला धरल्यावर काय होतंय, याच्यात तू हा गुटगुटीत फोटो पण येतो, हा हा तू जसा दिसतो ना तसा फोटो येतो आणि तू हा किती मात्रा अल्कोहोल पेले याची पर्सेंटेज याच्यात कळवते. आता त्याच्यानंतर तू हा पाच रुपयाची चिठ्ठी घेऊन समजा परमिशन घेतला असेल की तुला एक क्वार्टर प्यायची आहे, पण तू इथं दीड क्वार्टर पेली तर मग तुझी गाडी जप्त होते, गाडीचे लायसन्स कागदपत्र मागितले जातात, जे मागं बसलंय ते पळून जाते आणि मग तुझी गाडी ते म्हणते कोर्टामार्फत सोडवा आणि कोर्टात सोडवायला तुला दहा हजार रुपये लागतात. मग मला सांग, एकशे तीस रुपयाची डमी क्वार्टर, वीस रुपयाचे शेंगदाणे, दहा रुपयाचे मुरकुल, तिथल्या घेतलेल्या दहा रुपयाच्या मिरच्या, म्हणजे तू असं टोटल जर पाहिलं आपण तर एकशे ऐंशीचं तुला किती भाव लागलं, दहा हजार भावलं का नाही? म्हणून विनंती आहे, दारू पे, काय एन्जॉय करायचा कर, पण पोलिसाच्या तावडीत तू सापडला नाही पाहिजे. आणि दरवर्षी आपण ठरवतो नव्या वर्षात संकल्प करायचा, तर वर्षाचा शेवट हा दारू पिऊन होत नाही. संकल्प हार और जीत अपने मन पर निर्भर है, मान लो तो हारे हो, ठान लो तो जीत है. आपल्या मनात पहिल्यांदा युद्ध जिंकावं लागतं, तेव्हा ते रणांगणात जिंकता येतं. म्हणून कुठला वार है ना, कुठली तिथी, कुठला दिवस हे तुमच्या यशस्वीतेचं कारण नसतंय. शिवाजी महाराजांना किल्ले जिंकताना अमावस्या पौर्णिमा पाहिली नाही, तारीख पाहिली नाही. कळलं का? <clears throat> संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणून उद्याचा दिवस आहे, आपण ठरवसाल काही दलिंदर रात्री बारा वाजता दोन ओळी वाजताल आणि म्हणतील आता नवीन वर्षाची मला सवय लागेल, तसं काहीच होत नसते. म्हणून आपल्या घरची परिस्थिती पाहिली तर अभ्यास करायला त्याला वार आणि वेळ लागता कामा नये. ते आता ठरवले, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर, आणि ते आताच करता आलं पाहिजे. म्हणून आपण तरुण आहेत है ना, पंधरा ते पस्तीस वयोगटातील प्रत्येक पोरगं डिप्रेशनमध्ये चाललंय. अरे हेच वय आहे जिथं लात मारली तिथं पाणी काढण्याचं, आणि हेच वय आहे खऱ्या अर्थानं जीवन जगण्याचं. पण ते जीवन जगत असताना केवळ व्यसनानं किंवा कोणाच्या नादी लागून आपल्या जिवंतपणे आपल्या मायबापाच्या खांद्यावर आगळीवेगळी जबाबदारी येऊ नाही आणि आपण जिवंत असताना आपल्या बापाला खांदा देण्याची वेळ आपल्यावर येणार नाही याची काळजी घ्या. थर्टी फर्स्ट होळी याच्यामध्ये काय होते माहिती आहे का, कोणी करता काढण्यासाठी जाणून बुजून तुम्हाला बोलवतात, त्याच्यानंतर तुमच्याकडून काही वधून घेतात, तुमचा कार्यक्रम करतात आणि आतापर्यंत नव्वद टक्के मॅटर हे टेबलवरच क्लिअर झालेले आहेत. तुमच्या मनातलं तुमच्या पोटातलं बाहेर काढण्यासाठी लोक तुम्हाला पाजतील आणि त्याच्यातून तुम्ही बाहेर काढलं म्हणून वेळ प्रसंगी तुम्हाला या दुनियेतून देखील बाहेर काढायला लोक तुमचा काटा काढायला कमी करणार नाहीत. म्हणून आजच्या दिवस तरी छान पद्धतीनं घरी राहा. आता ज्या ज्या टेबलला, बारला, ज्या धाब्यावर तुम्ही बसलात है ना, बढियापैकी काळ्या पॉलिथिनमध्ये तुम्ही मटण नेले है ना, त्याच्यानंतर त्या वाटाण्याच्या शेंगा नेल्यात, सर्व काही सुरळीत आहे, बढियापैकी तू पेलाय, पण पेत असताना जास्त होता येणार नाही. त्याच्यानंतर बढियापैकी तू त्या घरी जावा, त्या रूममध्ये जावा, बढियापैकी ब्रश करून तू तो झोपी जावं आणि उद्या नवा संकल्प, नवा उत्साह, नवा जोश आपल्या घराच्या करिअरसाठी, आपल्या घराच्या भल्यासाठी, आपल्या मायबापाच्या स्वप्नासाठी नवीन काहीतरी संकल्प तू हा करावा अशी तुझ्याकडून इच्छा आहे. नाहीतर मग होतंय काय, तर आपल्या इथं छान वाक्य आहे, आज एकतीस डिसेंबरला कुठे रस्त्यावर दिसला लोळतानी अर्थव्यवस्थेचा कणा. आज थर्टी फर्स्ट डिसेंबरला कुठे रस्त्यावर दिसला लोळतानी अर्थव्यवस्थेचा कणा, तर त्याला व्यवस्थित घरी आणा, पाठीवर थाप देऊन पुन्हा क्वार्टर देऊन पुन्हा लढ म्हणा. अशी वेळ आपल्यावर येऊ नये. तर आपण आपल्या घरच्यासाठी, आपल्या स्वप्नांसाठी, आपल्या मायबापाच्या कष्टासाठी आगळं वेगळं पाऊल उचलसाल. उद्याचं नवीन वर्ष है ना, धार्मिकतेनुसार नवीन वर्ष तर गुढीपाडव्याला आपलं, पण तरी इंग्रजांना आपण बोकांडीवर घेतलंय दीडशे वर्ष त्यांनी आपल्याला ठोकण्याचा प्रयत्न केला तरी आपण नीट झालो नाही. तर त्या इंग्रजी वर्षाच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. उद्या तरी एक नवीन संकल्प करसाल, बढियापैकी अभ्यास करसाल, आपल्या स्वप्नांना साकार करसाल. भारत माझा देश आहे ते सदैव स्मरणात ठेवसाल, आपापले भांडणं कमी करसाल है ना. धुऱ्यावरून घरात बायको नवरा भाऊ भाऊ भांडणं कमी करून आपण कसे एक होत याकडे लक्ष देसाल. जाती धर्म पंथ या भेदभावाच्या पलीकडं मानवता नावाचा धर्म जपसाल आणि उद्या तरी देशासाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्र एकात्मतेनं कसा नांदल, आपण एकत्र कसे राहू याचा प्रत्येकजण संकल्प करसाल आणि सदैव भारत माझा देश आहे हे स्मरणात ठेवसाल. सर्वांना नवीन वर्षाच्या भरभरून शुभेच्छा. जातानी रस्त्यावर चौकात चौकीपशी पोलीसवाले उभे आहेत, अशी फूक मारायची वेळ, तू हा गुटगुटीत फोटो आणि तो फोटो पुन्हा कोर्टात, त्याच्यानंतर दहा हजार फाईन, एवढे मोकार कुटाने तुझ्या नशिबात येऊ नाही. म्हणून एवढ्या रात्री मी कुठलाही सेवन न करता व्हिडिओ घेतलेला आहे. मी काय बाबा नाही, मी पण कुटाने केलेले आहेत, मी पण कधी मधी कुटाने करत असतो, पण त्याचा अर्थ हे होत नसतंय की आपल्या ध्येयामध्ये, आपल्या करिअरच्या मधात व्यसनानं आपल्याला विळखा घालू नाही आणि आपण आपलं जीवन संपू नाही. कळलं का? हे जीवन एक व्यसन आहे, ते मनमुराद जगता आलं पाहिजे, त्याचा आनंद घेता आला पाहिजे, कारण life is no more chance. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.